महायुतीची धाकधूक वाढवणारी बातमी, बच्चू कडू अमरावतीत वेगळा उमेदवार देण्याच्या तयारीत. महायुतीचा जागावाटपाचा फॉर्म्युला एकीकडे ठरत नाही तर दुसरीकडे अमरावतीत आमदार बच्चू कडू वेगळा विचार करण्याच्या तयारीत आहेत. बच्चू कडू हे सध्या महायुतीत आहेत, पण महायुतीत त्यांची नाराजी आहे. लोकसभेच्या जागावाटपात आपली भूमिका कुणीही विचारत नाही असं म्हणत बच्चू कडू यांनी काही दिवसांपूर्वी माध्यमांसमोर नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर बच्चू कडू यांनी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या विधानावर वक्तव्य केलं होतं. अमरावतीत महायुतीचा उमेदवार हा भाजपच्या चिन्हावर लढेल असं devendrafadnavis यांनी जाहीर केलं. दुसरीकडे खासदार नवनीत राणा या भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढणार असल्याची चर्चा आहे. या चर्चेनंतर बच्चू कडू यांनी नवनीत राणा भाजपकडून उमेदवार असल्या तर तुम्ही पाठिंबा देणार का असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी स्पष्ट नाही असं शब्दात उत्तर दिलं. नवनीत राणा यांना उमेदवारी दिली तर आपण महायुतीतून बाहेर पडू असा इशाराच त्यांनी देऊन टाकला. त्यानंतर आज आणखी मोठी बातमी समोर येत आहे. बच्चू कडू अमरावतीतून वेगळा उमेदवार देण्याच्या तयारीत आहेत. Bureau report, S B N Marathi, Amravati.